नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं Khandeshi Cooking चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण अळूवडी रसाभाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. अळूवड्या तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या बनवल्या असतील, पण तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाच ते सहा सहा पाने मी घेतलेली आहेत. आता आपण ते कट कशी करायची ते पाहणार आहोत. आपल्याला त्याचं देठ कट करून त्याच्या अशा पद्धतीने शिरा काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला पान फोल्ड करताना हे पान फाटणार नाही. अशा पद्धतीने लाटण्याने तुम्ही हे लाटून घ्यायचे. आता आपण जे आपल्याला वाटण लावायचं ते कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मी इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलंय. थोडं मी लाल तिखट देखील यामध्ये टाकून घेते. आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचंय. हे पीठ भिजवताना आपल्याला जास्त पातळ नाही भिजवायचंय. अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. घट्ट झालं तरी चालेल, पण पातळ नाही झालं पाहिजे. बघा, पान असं आपल्याला उलटं करून घ्यायचंय आणि मागच्या बाजूनेच आपल्याला पीठ लावायचंय. अशा पद्धतीने मी पीठ लावून घेणार आहे. हे बघा, आता यावर मी दुसरं पान देखील ठेवून घेणार आहे. जर तुमचे पानं मोठे असतील तर तुम्ही एक पान ठेवलं तरी चालेल, पण हे पान छोटे आहेत त्यामुळे मी याला तीन पानं मी लावून घेणार आहे. हे बघा, दुसरं पान पण मी लावले, आता तिसरं पान मी ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने मी आता फोल्ड केलंय. आता मी दुसरे पानं देखील लावून घेणार आहे. मी आता सर्व पानं लावून घेतलेले आहेत. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय, त्यामध्ये थोडा लिंबू टाकलेला आहे जेणेकरून पातेलं काळं होणार नाही. आणि एका चाळणीमध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यावर मी हे फोल्ड केलेले पान ठेवून घेणार आहे. याला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. आता आपण रसा बनवण्यासाठी जे वाटण लागणार ते पाहणार आहोत. मी इथे भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, कांदा, फुटाण्याच्या डाह्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि लसूण. मी पहिले खोबरं आणि कांदा वाटून घेणार आहे. कांदा आणि खोबरं वाटून झाल्यानंतर यामध्ये फुटाण्याच्या डाह्या, लसूण आणि कोथिंबीर टाकून घेतली. त्याचं देखील आपण वाटण बनवणार आहोत. हे बघा, आता हे आपल्या अळूवड्या वाफून झालेल्या आहेत. बघा, मी अशा पद्धतीने चेक करून घेते, चाकूला अजिबात चिकटलेलं नाही.
आता मी अळूवड्या काढून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचेत आपल्याला. किती छान असे लेअर तयार झालेले आहेत. हे बघा वाटण आपलं तयार आहे. आता चवीनुसार मीठ, घरगुती गरम मसाला, हळद आणि कढीपत्त्याचे पानं मी घेणार आहे. आता एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे आपल्याला. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने छान मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये गरम मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. घरगुती गरम मसाला आहे. कढीपत्त्याचे पानं देखील मी टाकून घेतलेले आहेत आणि यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. मीठ देखील मी टाकून घेतलेलं आहे. आता छान आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मी पाणी टाकून हा मसाला छान परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मसाला छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं आहे. हे बघा छान आपला रस्सा तयार झालेला आहे. रस्सा छान उकडल्यानंतर यामध्ये आपल्याला वाफवलेले अळूवड्या टाकून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व टाकून घ्यायचे आहेत. आता अळूवड्या टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी पाच ते दहा मिनटं परत शिजवून घ्यायची आहे. बघा आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी अळूवडी आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी रोज पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.